आज आपण एका महत्त्वाच्या मुद्द्यावरती बोलणार आहोत, ते म्हणजे मसल्स मेमरी. तुम्ही हा शब्द अनेकदा ऐकला असेल किंवा नसेल तर मी तुम्हाला थोडक्यात म्हणजे समजण्याच्या भाषेत सांगायचा प्रयत्न करतो. एक असते आपली ब्रेन मेमरी, ठीक आहे, त्याच्यामध्ये विचार वगैरे ते सगळे स्टोर्स असतात आणि त्याद्वारे आपण कृती करतो. दुसरी असते मसल्स मेमरी. आता मसल्स मेमरीमध्ये कशी आपल्या ती शरीरात ती रुजलेली असते. आता इकडे उदाहरण द्यायचं झालं ना, मी उत्तमरित्या म्हणजे याचं उदाहरण आपण खेळाडूंना घेऊन आरामात देऊ शकतो. का? कारण त्यांचं मन, मेंदू, शरीराचं कोऑर्डिनेशन असतं आणि ते त्यांचं दररोजचा सराव असतं, प्लस त्यांचं ते काम देखील असतं. एका दुसरा खेळाडू तो सतत दहा दहा वीस वीस वर्ष सराव करतोय, तो तोच खेळ खेळतोय. जर समजा त्याने पाच दहा वर्षासुद्धा ब्रेक घेतला आणि त्यानंतर परत त्याने खेळायला सुरुवात केली ना, त्याचं शरीर तसंच ॲक्टिव्ह होईल. तुम्हाला असं वाटणारच नाही की याने ब्रेक घेतल्यामुळं. That is a reality. हे अनेक संशोधनात देखील सिद्ध झालेलं आहे. शास्त्रज्ञांनी यांच्यावरती विविध प्रकारचे प्रयोग केले आहेत. ते एवढे स्ट्रॉंग असतात ना, म्हणजे कसे ते विचार जरी करत असले ना, त्यांच्या बॉडीला म्हणजे सगळं ते लावून त्यांनी चेक केलं, त्यांची बॉडी अक्षरशः अशी काम करते ना की ते ते रियालिटीमध्ये खेळ खेळत आहेत. जर एक धावपटू असेल ना, रनर असेल ना, जेव्हा त्याच्यावरती प्रयोग केला गेला की तू विचार कर, विचार पण नाही, कल्पना कर, तो अक्षरशः जिवंत कल्पना करत असतो. म्हणजे त्या कल्पनेमध्ये तो ॲक्च्युअलमध्ये पळत असताना असं जाणवतं, म्हणजे त्याचे शरीराचे पर्टिक्युलर अवयव ॲक्टिव्ह होताना दिसून आले. ह्याला बोलतात आपण एक मसल मेमरी. ही मसल मेमरी अनेकांच्यामध्ये जन्मजात देखील ॲक्टिव्ह असते किंवा अनेक लोकं अनेक वर्षांचा सराव करून ते ॲक्टिव्ह करतात. खास करून जेवढा तुम्ही मानसिक सराव करतात ना, तो जसा झिरपत जातो ना, तशी तुमची ती मसल मेमरी बिल्डअप होते. म्हणून बघा, मी माझ्या प्रत्येक कोर्समध्ये सांगत असतो की तुम्ही अतिशय खोलवरती जाऊन सगळं काही करा, अतिसूक्ष्म निरीक्षण करा. माझ्या सांगण्याचा उद्देश काय असतो की तुम्हाला तेवढ्या खोलवरती जायचं आहे. आता समजा एका डॉक्टरने एम बी बी एस केलं, तो जेव्हा दहा बारा वर्षाचा अनुभव घेतो ना, सातत्याने सतत ते हे करून अक्षरशः म्हणजे जसं त्याचे अनुभव वाढत जातात ना, तसतसं तो पेशंटला वाचवत जातो. नुसतं M B B S doctor होणं पण काही सोपी गोष्ट नसते, त्याच्यामध्ये देखील पलीकडे त्याला साधनं असते. जे आपण तपश्चर्या बोलतो नाही काय, का बारा वर्षांची तपश्चर्या असते, का त्यानंतर सिद्ध होऊन जातं? रिझन हेच आहे, जेव्हा लोकं सतत तपश्चर्या करतात ना, ते सिद्धी प्राप्त करतात. म्हणून तो डॉक्टर जेव्हा ऑपरेशन करतो तो अनेकांचे प्राण वाचवतो. शंभर टक्के रिझल्ट कोणी देऊ शकत नाही, ना तुम्ही ना मी ना डॉक्टर. सर्वजण मनुष्य आहे, पण ते आपापल्या पद्धतीने सर्वजण प्रयत्न करत असतात. इथे एकदम अतिरेक विचारच नको की नाही आपल्याला शंभर टक्केच रिझल्ट पाहिजे, असं कधीही शक्य होणार नाही. त्याच्यामुळे इकडे तुम्हाला समजूतदार पद्धतीने विचार करायचा. मसल मेमरीचे अनेक उदाहरणं आहेत. उदाहरणार्थ एका दुसरा शेफ असेल, म्हणजे कुक असेल. आता उदाहरण द्यायचं झालं, माझा एक मित्र होता आणि त्याची आत्या होती, त्यांच्या डोळ्यांचा प्रॉब्लेम झाला, पण ते जेवण बनवताना एकदम प्रॉपर बनवत होते. मला ते बघून शॉक बसलेला. हे तुमच्या घरात देखील अनेक उदाहरणं तुम्ही बघितली असणारच.
हे आपल्या नातेवाईकांमध्ये आता न्यूक्लिअर फॅमिली वाढली, अगोदर नव्हती. अगोदर नातेवाईकांकडे येणं जाणं वगैरे ते सगळ्या गोष्टी चालू होतात. त्याच्यामध्ये असे अनेक या सर्व प्रेमामुळे हे सर्व गोष्टी तयार झालेल्या असतात. इकडे सराव कुठचा होता, इकडे काय खेळायचा वगैरे सराव नव्हता, इकडे काय होतं, प्रेम होतं. हां, आपल्या घरच्यांना ते आवडतं. हे असं बघून अक्षरशः शॉक बसतो. का अनेकांच्या आजी असतात जे एवढं अतिशय सुंदर स्वयंपाक बनवतात त्यांच्या नातवांसाठी. अनेक समस्या असतात, काहींना दिसत वगैरे, तरी पण सर्व काही मोजमाप वगैरे प्रॉपर कसं काय पडतं, याला बोलतात मसल मेमरी. म्हणजे तुम्ही तुमच्या आयुष्यात बघितलेली आहे. शेफ असतो तो प्रॉपर त्या पद्धतीने जम जेवण बनवतो का, तर त्याची मसल मेमरी तशी ॲक्टिव्ह झाली असते. नुसतं शेफ हे करून नाही, अनेक वर्षांचा सराव असतो त्याच्यामध्ये. तसंच एका दुसरा उद्योजक व्यावसायिक असेल ना, त्याचा अनेक वर्षांचा सराव असतो, म्हणून तो त्याची मसल्स मेमरी डेव्हलप होते, प्रॉपर तो तसं काम करतो. अजून एक चांगलं उदाहरण द्यायचं झालं ना, आत्मविश्वास. आत्मविश्वास हा फक्त शब्द नाही आहे, ती जीवनशैली आहे. ती पण एक प्रकारे मसल मेमरी आहे, ज्याच्यामध्ये आत्मविश्वास असतो ना, तो कपडे वगैरे प्रॉपर घालतो, बोलतो वगैरे प्रॉपर, सर्व गोष्टी एकदम प्रॉपर करतो, ना की नुसतं विचार करू. कळालं? म्हणजे नुसता हा आत्मविश्वास नाही आहे, आत्मविश्वास पलीकडे त्याने ते रुजवलेलं आहे. म्हणून मी प्रत्येक कोर्सेसमध्ये सांगत असतो की तुम्हाला तुमच्या अंतर्मनात जायचं, ते रुजवायचं आहे, कायमस्वरूपी रुजवायचं आहे. त्यासाठी तुम्हाला सातत्य ठेवायचं आहे. जेवढं जास्त तुम्ही सातत्य ठेवाल ना, तेवढ्या लवकर तुमच्यामध्ये ते रुजून जाईल. असे अनेक चमत्कारिक उदाहरणं मी बघितलेली आहे, प्रत्येक क्षेत्रामध्ये बघितली आहे. आता काहींच्या लैंगिक समस्या असतात, त्या पण कशाशी निगडीत असतात, त्या पण मसल मेमरीशी निगडीत असतात. कारण का त्यांचा मेंदू जसा तयार झाला असतो ना, त्याच्यामुळे विविध प्रकारचे त्यांना लैंगिक समस्या निर्माण होऊन जातात व त्यांचं जे आयुष्य असतं, जे सेक्स लाईफ असतं, ते पूर्णपणे डिस्टर्ब होऊन जातात. अनेकदा मी ते कपलमध्ये वादविवाद बघितले, पण इकडे कुणाचंच काही चुकत नाही. That is a reality. एक टेन्शन आलं, हे झालं, त्याच्यामध्ये त्यांच्या लैंगिक आयुष्यामध्ये समस्या निर्माण झाल्या. मग ही पण काय झाली, मसल मेमरी. सतत निगेटिव्हिटी अटॅक करून आपण ते सर्व या गोष्टी करत असतो, आपल्या शरीरामध्ये निर्माण करत असतो. बघा, शरीर साथ देतं की नाही? अनेक जण बोलतात की विचारांचा परिणाम होत नाही. तुम्हाला आता मी उदाहरणं दिली आहेत, तुम्ही तुमच्या आजूबाजूला देखील तपासू शकता किंवा तुमच्या घरात देखील तपासू शकता की आपले विचार आपल्या शरीरावरती कसा परिणाम करतो ते. सांगायचा उद्देश काय आहे, मी का ते व्हिडिओ बनवून सांगतो, प्रोत्साहित करण्यासाठी नाही, तर तुम्ही सकाळच चांगली घालवा, सकारात्मक राहण्याचा प्रयत्न करा, शंभर टक्के ते विचार झिरपतीलच आणि तुमचं आयुष्य सकारात्मक होऊनच जाईल. फक्त महत्त्वाचा सांगण्याचा उद्देश हा आहे, कारण की आपलं आयुष्य एकच भेटलं आहे, त्याच्यामध्ये आपण काही गडबड करू शकत नाही. सांगता येत नाही की आपली एक चूक ही शेवटची चूक असू शकते. आयुष्यामध्ये कुठचेही नियम नसतात. ज्यांनी काही केलं नाही त्यांना देखील मी अपराधी होताना बघितलेलं आहे. इकडे आपण तो नियम लावू शकत नाही. बेट बेटर आहे तुम्ही आत्मविकास करा, पूर्णपणे आत्मविकास करा, त्याच्यामुळे तुमचा पूर्ण डेव्हलप होणार आहे, तुमची मेसल मसल मेमरी पण डेव्हलप होऊन जाणार आहे. काही संशोधनामध्ये असं पण आढळून आलं की काही लोकांचे ब्रेनचे ऑपरेशन झाले, त्यांचा काही पार्ट काढावा लागला, त्यांना काम करायला प्रॉब्लेम व्हायचे, पण त्यांची मसल मेमरी एवढी स्ट्रॉंग असायची ना की ते एकदम स्मूथली करायला लागले. आता मला आठवत नाही याच्यावरती डिस्कवरीवरती पण एपिसोड झाले आहेत, एक नाही अनेक एपिसोड झाले, म्हणून मी आता मी काय सांगू शकत नाही की कुठून रेफरन्स घेतला, काय रेफरन्स घेतला. त्यासाठी तुम्हाला ती स्टडी करावीच लागणार आहे, कारण की ॲक्च्युअलमध्ये आहे आणि जे आहे ते मी तुम्हाला सांगतो. मसल मेमरीचं उत्तम उदाहरण आता मला आठवत नाही, पण जेव्हा मी दलाई लामाचे व्हिडिओ बघायचो त्यांनी एका व्हिडिओमध्ये सांगितलेलं, म्हणजे भारतामधलीच ही घटना आहे, की त्यांचं एक ऑपरेशन होतं. ऑपरेशन करायला गेले ना, डॉक्टरना एक आश्चर्याचा धक्का काय बसला माहिती आहे काय, जेव्हा ते ते ऑर्गन काढावं लागायचं त्यांना बॉडी कट करावं लागायची, पण बॉडी एवढं स्पीडली हील व्हायची ना की जे सोपं ऑपरेशन होतं त्यासाठी त्यांना काही तास लागलेले. आणि डॉक्टरने हे त्यांचे अनुभव ते त्यांना सांगितलेले आणि ते दलाई लामांनी आपल्या इथपर्यंत पोहोचवलं. पण त्यांनी सतत याचा काय बोलतात हे नाही केलं की नाही बघा आपली मानसिक शक्ती कशी आहे, तुम्ही वैद्यकीय उपचार सोडून द्या, असं त्यांनी कधीच काय केलं नाही. इन जनरल त्यांनी सांगायचा काय प्रयत्न केला, तुम्ही सकारात्मक राहिला ना कुठचेही आजार पण तुम्ही आरामात बरे करू शकता, तुम्ही डॉक्टरना प्रतिसाद देऊ शकता. आणि ती हील म्हणजे विचार करा, मी नुसतं शारीरिक वारची त्वचेची जखम नाही बोलत आहे, आतमध्ये जाऊन ते हिलिंगची प्रोसेस म्हणजे ज्या डॉक्टरने बघितलं असेल, तुम्हाला माहिती नाही की M B B S doctor पण खूप चमत्कार बघत असतात, पण त्यांच्याकडे एवढा वेळ नसतो आणि त्यांना माहिती आहे की त्यांनी जर काम केलं नाही ना तर हा पेशंटचा जीव जाऊ शकतो, म्हणून ते शंभर टक्के त्याच्यामध्ये बिझी असतात, त्यांच्याकडे तेवढा तो वेळच नसतो. पण याचा अर्थ असा नाही की आपण जर दोघांचा ताळमेळ ठेवलं ना त्याचा परिणाम खूप होतो. आता माझ्याकडे असे अनेक पेशंट आहेत, जातात डॉक्टरकडे, काही प्रॉब्लेम, पण ते लवकर बरे होऊन सुद्धा येतात. पण अगोदर तेच त्यांचं सततच्या त्या वाऱ्या चालू असायच्या, सतत डॉक्टरकडे जाणं, सतत समस्या निर्माण करणं, सर्व गोष्टी त्याच्यामध्ये चालू असायच्या. पण जेव्हा त्यांचं मन मेंदू शरीराचा ताळमेळ बसला ना, डॉक्टर खुश होऊन जातात. तुम्हाला खोटं वाटत असेल, सगळेच डॉक्टर पैशाच्या पाठी नसतात, ते आता तर तयार व्हायला लागले, ते पण काही डॉक्टर. अनेक डॉक्टरला डिप्रेशन याच्यासाठी येतं की महागाई वाढलेली आहे वैद्यकीय क्षेत्रामध्ये, त्याच्यामुळे त्या पेशंटचं ते कसं करणार, तरी पण ते त्याच्यामध्ये देखील डॉक्टर अनेक प्रयत्न करत असतात. हे गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये तुम्हाला आरामात दिसून येईल. आणि काही प्रायव्हेट हॉस्पिटल देखील आहेत, भले ते पैसे जरी घेत असले ना, त्यांचा खाजगीकरणाचा एक उद्देश असतो की जे पण त्यांच्या त्यांच्या पद्धतीने ते उत्तम द्यायचा प्रयत्न करतात, नंतर ते बाकीचे हॉस्पिटल ते जरा जास्तच काढायचा प्रयत्न करतात. इकडे मुद्दा भरकटत चाललाय, म्हणून मी परत आपल्या योग्य मुद्द्यावरती येतोय. अशा पद्धतीने आपली मसल्स मेमरी ते काम करत असते. आता कळालं, जर तुम्ही सकारात्मक आयुष्य घडवायचं आहे किंवा जे काही तुमचं ध्येय स्वप्न पूर्ण करायचं त्याच्या कामाला लागा ना, आरामात ते तुमचं ध्येय स्वप्न पूर्ण होऊन जाणारच. हे मसल्स मेमरीचे उदाहरण आहेत. कारण की जेव्हा काही लोक जे बारीक असतात त्यांना जाड व्हायचं असतं, जे जाड असतात त्यांना बारीक व्हायचं असतं, त्यांचे देखील माझ्याकडे कॉल येत असतात. जेव्हा त्यांचा पण सराव चालू करतो ना, काहींना लवकर रिझल्ट काय येतो, कारण त्यांची मसल्स मेमरी प्रॉपर असते, दोन तीन महिन्यात ते रिझल्ट दाखवतात, काहींना तीन तीन वर्ष लागतात. पण प्रत्येकाने आपला प्रवास ओळखला पाहिजे. महत्त्वाचं ध्येय बारीक होणं, याची किंवा हिची मसल मेमरी स्ट्रॉंग आहे म्हणून तुम्ही घाई करून काय फायदा नाही, तुम्हाला तुमच्याच मार्गाने जावं लागेल. काही लोकांचं अनुवांशिक देखील असतं, त्याला आपण काय करू शकतात. मी माझा एक मित्र असा बघितला, खूप बारीक आहे पण तो खातो जास्त. प्रत्येकाचे म्हणजे अवयव आपले एवढं हे आहे ना, चमत्कारिक आहेत ना की अनेक एक एक अनुभव मी बघितले, याच्यामध्ये अमर्याद अनुभव मी बघितले, एक प्रकारे चमत्कारासारखेच झाले, जो आपल्याला विश्वास बसत नाही बोलतो नाही काय. मला काही अशी लोकं देखील दिसली की हा मसल्स मेमरीने त्यांनी चमत्कार घडवले, आजार पण का बरे होतात काहींचे लवकर, कारण कळालं ना.
हे मसल्स मेमरी त्याचं कारण आहे. मग लोक मला प्रश्न विचारतात, सर यांच्या बाबतीत कसं झालं, माझ्या बाबतीत काय झालं का? कारण त्यांची मसल मेमरी ऑलरेडी ॲक्टिव्ह होती. काहींचा अनेक वर्षांचा सराव देखील येतो, तुम्ही देखील करा ना, तुमची देखील मसल्स मेमरी ॲक्टिव्ह होईल. तुम्ही आजपासून जरी सुरुवात केली ना, शंभर टक्के पुढची वर्ष ना तुमची आरामात वाचतील आणि तुम्ही पूर्ण सर्वांगीण समृद्ध आयुष्य जगू शकाल. मला आशा आहे की तुम्हाला मसल्स मेमरीबद्दल समजलं असेल. काही प्रश्न असतील तर ते तुम्ही विचारू शकता, त्याच्यावर तुम्ही व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करेल. धन्यवाद. अश्विनीकुमार.